शेतकरी बंधूंनो नमस्कार. आपल्या तूर पिकाला आपण तिसरी आणि शेवटची फवारणी त्या ठिकाणी आज घेत आहे. यामध्ये कुठले कंटेंट, कुठले घटक त्या ठिकाणी असायला पाहिजे, काय फायदे या फवारणीचे आपल्याला होणार आहे, याबाबत सविस्तर व्हिडिओ आपण अगोदर आपल्या शेतकरी बांधवांसाठी त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि तेच घटक, तेच कंटेंटचे वापर करून मी स्वतः माझ्या शेतामध्ये तूर पिकाला तिसरी आणि शेवटची फवारणी जी आहे त्या ठिकाणी करून घेत आहे. सध्या जर आपण तूर पिकाची परिस्थिती पाहिली तर पूर्णपणे शेंग अवस्थेमध्ये आपल्याला तूर पीक त्या ठिकाणी पाहायला मिळते आणि हेच आपली अवस्था जी आहे त्या ठिकाणी महत्त्वाची अवस्था त्या ठिकाणी मानल्या जाते तूर अवस्थामध्ये. तर या तिसऱ्या फवारणी म्हणजे शेवटच्या फवारणीमध्ये आपण चार घटक त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि या चार घटकचा वापर करून आपल्याला तिसरी म्हणजे आपली शेवटची फवारणी त्या ठिकाणी करून घ्यायची आहे. यामध्ये आपण अळीनाशक म्हणून सिजेंटा कंपनीचं अँप्लिगो हे त्या ठिकाणी घेतलेलं आहे. दोन घटक त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. यामध्ये एक म्हणजे क्लोरंटानिल फ्लोर आणि दुसरं म्हणजे लांबडा सालोत्रीन. दोन घटकचं एकत्रित मिश्रण आहे त्या ठिकाणी अँप्लिगो हे आपण घेतलेलं आहे 12 ml प्रति 15 लिटर पंपासाठी. दुसरं महत्त्वाचं, सध्या आपण परिस्थिती पाहिली तर धुई, धुकं, दुवारी आणि पावसाचं वातावरण सुद्धा त्या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि वातावरण तयार झालेलं आहे. म्हणून बुरशीजन्य आजार आपल्या तूर पिकावर होऊ नये म्हणून नेटिओ हे बुरशीनाशक त्या ठिकाणी आपण घेतलेलं आहे. 10 ग्रॅम प्रति खूप चांगलं बुरशीनाशक त्या ठिकाणी आहे, आपण त्या ठिकाणी हे घेऊ शकता. तिसरं महत्त्वाचं म्हणजे आपण यामध्ये बोरॉन हे सुद्धा घेतलेलं आहे. बोरॉन 20% वाला आपण घेतलेला आहे, 20 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपानं याच्या सहाय्यानं. आणि चौथा शेवटचा घटक म्हणजे आपण घेतलेला आहे जिब्रेलिक ॲसिड. आता प्रामुख्यानं बोरॉन काय काम करते की बोरॉन आपले दाना भरण्याचं काम तर करतेच, परंतु शेंगळ होऊ देत नाही आणि प्रामुख्यानं फुलगळ जे आहे ते होऊ देत नाही. आणि आपल्या पिकामध्ये जर सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता असेल तर ते सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता भरून काढण्यासाठी बोरॉन खूप चांगल्या पद्धतीनं काम करते आणि फार कमी खर्चामध्ये म्हणजे 180 ते 200 रुपयापर्यंत आपल्याला अर्धा किलोचं पाकिट त्या ठिकाणी हे उपलब्ध आहे. तसंच जिब्रेलिक ॲसिड आपण घेतलेलं आहे. जिब्रेलिक ॲसिडचं काम असं आहे की जे राहिलेलं फूल त्याचं रूपांतर त्या ठिकाणी लवकर शेंग अवस्थेमध्ये किंवा फळामध्ये त्या ठिकाणी करते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दाना भरण्यासाठी काम फार उत्तम प्रकारे काम जिब्रेलिक ॲसिड जे आहे त्या ठिकाणी करते. आणि यामध्ये जर आपण पाहिलं तर फक्त आपल्याला नेटिओ आणि थोडंफार अँप्लिगो हे त्या ठिकाणी महाग दिसेल. बोरॉन सुद्धा स्वस्तामध्ये उपलब्ध आहे आणि जिब्रेलिक ॲसिड सुद्धा त्या ठिकाणी स्वस्तामध्ये उपलब्ध आहे. आणि तिसरी आणि शेवटची फवारणी असल्या कारणाने थोडीशी आपल्याला महागात जाईल, परंतु जबरदस्त रिझल्ट त्या ठिकाणी देणार जाईल. कारण सध्या ही परिस्थिती पाहिली तर अँप्लिगो अतिशय उत्तम अळीनाशक त्या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी शेंग पोखरणारी अळी असो, शेंग खाणारी अळी असो, अळ्या कुठली असो, त्या उत्तम प्रकार नायनाट जे आहे त्या ठिकाणी सिजेंटा कंपनीचं अँप्लिगो त्या ठिकाणी करते. आपण याच्या जागी कोराजन सुद्धा घेऊ शकता किंवा बॅराजेट सुद्धा घेऊ शकता. मी अँप्लिगोचा वापर त्या ठिकाणी केलेला आहे आणि खूप चांगल्या पद्धतीनं सध्या फवारणी आपली त्या ठिकाणी होत आहे. सध्या परिस्थिती पाहिली तर पूर्णपणे शेंग अवस्थेमध्ये आपली तूर आहे आणि तूर एवढ्या जबरदस्त पद्धतीनं शेतकरी बांधवांनो आलेली आहे की पूर्णपणे खाली त्या ठिकाणी डवलेली आहे किंवा खाली पडलेली आहे. पूर्णपणे शेंगा त्या ठिकाणी आपल्याला दिसतील. कारण योग्य वेळेवर योग्य घटक आणि जे पाहिजे तेच घटक जर आपण वापरले तर हमखास आपल्या उत्पादनात त्या ठिकाणी वाढ होते. दुकानदार त्यांचे खिशा भरण्यासाठी एक दोन गोष्टी आपल्याला शिल्लक देऊन जातात, परंतु त्या गोष्टीची आवश्यकता आपल्याला आहे की नाही हे ओळखूनच आपण शेतीमध्ये फवारणी केली पाहिजे, तुरीमध्ये फवारणी केली पाहिजे. आणि आपल्या शेतकरी बांधवांना जास्त अडचण किंवा जास्त पद्धतीनं भारी जाऊ नये म्हणून सोप्या भाषेमध्ये आपण तूर पिकाची पहिली फवारणी असो, दुसरी फवारणी असो, तिसरी फवारणी असो, हे सोप्या भाषेमध्ये आणि जे पाहिजे तेच कंटेंट त्या ठिकाणी सांगत असतो. आणि हेच कंटेंट मी स्वतः माझ्या शेतीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी फवारणी जी आहे ते करतो. अशा पद्धतीनं आपली हे तिसरी फवारणी, शेवटची फवारणी चालू आहे. पॉवर स्प्रे म्हणजे जे आपले चार्जिंगचे पंप असतात त्या पंपाद्वारे आपण 15 लिटरचे पंप त्या ठिकाणी आहेत आणि याच्याद्वारे आपण हे तिसरी शेवटची फवारणी त्या ठिकाणी इथं घेत आहे. चार्जिंगचे हे पंप आहेत, उत्तम प्रकारे फवारणी जी आहे त्या ठिकाणी होते. आता मला तरी वाटणार नाही की फवारणीचं काम त्या ठिकाणी पडणार आहे, कारण पूर्णपणे शेंग भरणा अवस्थेत त्या ठिकाणी हे फवारणी आपली घेत आहे. आणि शेंग भरणा अवस्थेमध्ये आपण शेतकरी म्हणून बोरॉनचा वापर अवश्य करा, खूप चांगले फायदे बोरॉनचे आहेत. जिब्रेलिक ॲसिड त्या ठिकाणी आपण घ्या, खूप चांगले फायदे जिब्रेलिक ॲसिडचे आणि कमी खर्चामध्ये आपल्याला जिब्रेलिक ॲसिड आणि बोरॉन खूप कमी खर्चामध्ये त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. आणि अळीनाशक सुद्धा आपण चांगलं स्टँडर्ड अळीनाशक त्या ठिकाणी या अवस्थेमध्ये घ्यायला पाहिजे. सध्या वातावरण जे आहे ते धुई धुकं दव दळचं वातावरण आपल्याला पाहायला मिळते आणि यामुळे तूर पिकाला फटका बसू नये म्हणून लवकर आपण त्या ठिकाणी फवारणी करून घ्या. याबाबत सविस्तर व्हिडिओ आपला हा तर आहेच, परंतु या अगोदरचा सुद्धा आपण शेतकरी बांधवांना व्हिडिओ देण्याचा प्रयत्न केला की कुठले कंटेंट आपण घ्यायला पाहिजे, किती ml ना घ्यायला पाहिजे, त्या ठिकाणी काय फायदे आपल्याला होणार आहेत, फवारणी केव्हा करायला पाहिजे. सविस्तर व्हिडिओ म्हणजे शेतकऱ्यांसाठीच आपण त्या ठिकाणी जो काही प्रामाणिक प्रयत्न आहे हा फक्त आपल्या शेतकऱ्यांसाठी आहे. म्हणून व्हिडिओ आपल्याला आवडला असेल लाईक अवश्य करा. या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहे, परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत जय जवान जय किसान.